E P S ninety five राष्ट्रीय संघर्ष समितीचे अध्यक्ष कमांडर अशोक राऊत यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभरात पेन्शन वाढीसाठी लढा देत असून त्यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट येथे जिल्ह्यातील सर्व पेन्शनधारकांचे धरणे आंदोलन व मोर्चा काढण्यात आला. एकशे सत्त्याऐंशी उद्योग समूहातील सेवानिवृत्त पंचाहत्तर लाख वयोवृद्ध अल्प पेन्शनधारक यांच्यातील असंतोष संपूर्ण देशातील प्रत्येक जिल्ह्यात मोर्चा, धरणे आंदोलनाद्वारे प्रकट झाला. पंतप्रधान मोदी यांनी सर्व मीडिया चॅनलवरून तसेच सोलापूर जिल्हा येथे विडी कामगार नेते यांचे गृहप्रकल्पाचे उद्घाटन करताना आडम मास्तरांनी E P S ninety five पेन्शनधारकांचा pension वाढीचा मुद्दा सविस्तर मांडला होता आणि मोदींनी तीन तीन वेळा मोठ्या आवाजात घोषणा देऊन "मोदी है तो मुमकिन है, मोदी है तो गॅरंटी है" अशी घोषणा दिली होती. ही पंतप्रधान मोदी यांनी केलेली घोषणा सिद्ध करावी व ज्येष्ठांना न्याय मिळावा हीच अपेक्षा. या आंदोलनाचे नेतृत्व सोलापूर शहर अध्यक्ष शशिकांत भुसारे यांनी केले. हरिभक्तपरायण लक्ष्मण चव्हाण महाराज यांनी कमी पेन्शनमध्ये होत असलेली पेन्शनदारांची अवहेलना, दुःख, हाल अपेष्टा व्यक्त केल्या. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती सोलापूर जिल्हा महिला सचिव नीता ठाणेदार, सचिव पांडुरंग राऊत, सोलापूर शहर अध्यक्ष शशिकांत भुसारे, हरिभक्तपरायण लक्ष्मण चव्हाण महाराज, सोलापूर शहर सचिव पांडुरंग ढवण, सोलापूर जिल्हा संघटक सिद्धेश्वर मोटे, मोहोळ तालुका अध्यक्ष आशा हेळकर, सोलापूर शहर महिला सचिव व बहुसंख्य पेन्शनर आंदोलनास उपस्थित होते.
नीता श्रीनिवास ठाणेदार, सोलापूर जिल्ह्याची मी स स जिल्हा महिला सचिव आहे. आमच्या ह्याचं नाव आहे संघटनेचं राष्ट्रीय संघर्ष समी संघटना. त्याची स्थापना ही सात वर्षापूर्वी राऊत सर, कमांडर राऊत सरांनी केलेली आहे. त्याचा अशा आमच्या चार मागण्या आहेत मुख्यतः की साडेसात हजार रुपये मंथली पेन्शन, त्याच्यावर महागाई भत्ता आणि पती पत्नीसाठी मेडिकल सुविधा आणि ज्या जे लोक पाच ह्याच्यामध्ये नाही आहेत पेन्शनच्या ह्याच्यात, त्यांना पाच हजार तरी कमीत कमी पेन्शन मिळावी, त्याचा लाभ व्हावा. सात वर्षे झाली आमची संघटना बुलढाण्याला साखळी उपोषण चालू आहे, तरी अजून त्याच्याबद्दल क- कोणत्याही याचा हे झालेला नाही आहे. पाठपुरावा आम्ही कंटिन्यू करत आहे. दोन वेळेला मोदी सरां साहेबांशी भेटलेले आहेत, पंतप्रधान मोदी साहेबांशी, हेमा मालिनी आहेत खासदार, त्यांच्याशी पण भेट झालेली आहे. पण अजूनपर्यंत त्याचा कुठलाही मार्ग शे तोड तडीस गेलेला नाही आहे किंवा त्याच्याबद्दल काही पण अजून चर्चा नाही आहे. नुसतं मग हे का करता की देतो वगैरे एवढंच चाललेलं आहे. कंटिन्यू आता दिल्लीमध्ये सुद्धा कंटिन्यू साखळी उपोषण चालू आहे आणि हे जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर त्याच्यात आम्ही आमरण उपोषण करणार आहे दिल्लीमध्ये आणि सर्व भारतामध्ये पूर्ण.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.